एकीस सर्गावरी मेरुदंड खांब रोविला, मन पवनाचा दोर लावणे माझ्या अंबाबाईनं झोका ग चढविला.
हे माझी भोळी अंबिका,
हे बाईन गाठून मोका,
हे माझी भोळी अंबिका,
बाईन गाठून मोका, अन पंचमीच चांदन चमकतय लखलखा, अंबा खेळती झोका.
अन पंचमीच चांदन चमकतया लखलखा,
पंचमीच चांदन चमकतय लखलखा, अंबा खेळती झोका, खेळती झोका, अंबा खेळती झोका, खेळती झोका, अंबा खेळती झोका. माझी भोळी अंबिका बाईन गाठून मोका, माझी भोळी अंबिका बाईन गाठून मोका, पंचमीच चांदन चमकतय लखलखा, अंबा खेळती झोका.
पंचमीच चांदन चमकतया लखलखा, अंबा खेळती झोका,
खेळती झोका, अंबा खेळती झोका. मेरुदंड रोवनिया झोका ग बांधिला, झोका ग बांधिला पिंपळाच्या व फांदीला.
मेरुदंड रोवनिया झोका ग बांधीला, झोका ग बांधीला पिंपळाच्या ग फांदीला.
हे घोंगडी वाजी त्यात बघा तालत ठेका, गोंधळी वाजी त्यात बघा तालत ठेका. पंचमीच चांदन टाकना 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 ठेका, पंचमीच चांदन चमकतय लखलखा, अंबा खेळती झोका.
पंचमीचं चांदन चमकतया लखलखा, अंबा खेळती झोका,
खेळती झोका, अंबा खेळती झोका, खेळती झोका, अंबा खेळती झोका. आया बाया मिळून साऱ्या झोकाव खेळती, अन गाण म्हणून या अंबाबाईलाई नविती.
आया बाया मिळून साऱ्या झोका ग खेळती आणि गाणं म्हणून या अंबाबाईला इनविती.
गोंधळी बुवा, जुन्या काळात इथल्या सगळ्या माता भगिनी एकत्र यायच्या, झुलई खेळायच्या.
बर. हा, एकत्र यायच्या, होलही खेळायच्या.
अहो नामकरण सोहळे असल्यावर तर बायांची गर्दी बघायचं कामच नाही, पाहण्यासाठी आणि ते अप्रूप सुद्धा असायचं.
हो हो, पाळण्यासाठी. हो, बरोबर आहे.
पण काळ बदलला,
हा,
माणसानं त्याच्या स्वार्थासाठी झाड तोडली, निसर्गाची राखरांगोळी.
झाड तोडली, केली.
मग मला सांगा गोंधळी बुवा, झोका बांधायचा कशाला?
हा, अंगास आपल्या घरातल्या गच्चीला.
आता तेवढ्यावरच भागवायला लागलेत की.
मग काय करावं?
परंतु घरातल्या घरात बाहेरचे माणसं झोका खेळायला येऊ दिलाय जमतंय का?
आमच्या जमत नाही माहिती, दुसरं कोणी आलेलं तर अजिबातच जमत नाही.
हा, जुन्या काळामध्ये सगळ्या महिला एकत्र यायच्या, झोके घ्यायच्या.
हा, हो,
अहो त्यातली त्यात विचारांचे झोके असायचे आणि देवीला विनवणी असायची.
वा वा.
त्यानं सर्वांचा आनंद एकमेकीमध्ये द्विगुणित व्हायचा आणि माणसं सुखानं राहायचे. आता मोठं लट शहर झालं तरी नशीब बरं आहे सर, चांगल्या विचाराची माणसे.
शहर मोठे झाले,
एवढं मोठं झाडांचं काम लातूरचं तर आदर्शच काम आहे, आदर्श काम आहे वृक्ष लागवडीमध्ये. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा आणि एका दिवशी त्यांच्या सोबत बी जात जावा. <laughs> काय नाहीतर आपलं ठेवावं झाकून, दुसऱ्याचं बघावं वाकून.
झाड लावायला.
काय झाडं लावायलेत का? लावू द्या लावू द्या, त्यांनी बी लावल्या उगवणारच आहे की म्हणून.
हा, अंगास.
माणसानं सामील झालं पाहिजे.
हो,
नाही होते ना, काय माहितीये का, आम्हाला भावच येत नाही, आम्हाला पुढे येऊ देत नाही, फोटोच येऊ देत नाही. ज्यावेळी संत सांगून गेले, ज्यावेळी लव आणि कुश सीतामाई होत्या जंगलामध्ये, लेकरानं आईला प्रश्न केला, आई मी केलेलं काम दुनियाला कसं दाखवू? सीतामाई म्हणाल्या, एक आई लेकराला आदर्श असा विचार सांगते, बाळा चांगली केलेली कामं सांगायची गरज पडत नाही, ती लोकाला आपसूक कळल्या जातात आणि माणसाच्या कामाची उंची वाढते. आज आम्हाला कुठं पुढं जर नाही घेतलं तर राग येतो आणि उद्यापासून बस तूच कर. हा माणसातला गुण हा नष्ट झाला पाहिजे. म्हणून आया बाया मिळून साऱ्या झाडच राहिले नाहीत ना शहरामध्ये.
हा,
पण माझी एक इच्छा असते की आता झाडं चांगले असल्या ठिकाणी झोका बांधून झोका घेऊन बघावं, माणसासोबत बसून आनंद घेऊन बघावं.
घेतला पाहिजे.
हा बघा, जुन्या काळात आया बाया मिळून साऱ्या झोकाव खेळती आणि गाण म्हणून अंबाबाईला नविती.
हो.
आया बाया मिळून साऱ्या झोका ग खेळती, गाणं म्हणून या अंबाबाईला इनविती.
हे पंचमीचा सोहळा कोणी सुरुव नका, पंचमीचा सोहळा कोणी सुरुव नका, आणि पंचमीचं चांदण चमकत लखलखा, अंबा खेळती झोका. पंचमीचं चांदण चमकत लखलखा, अंबा खेळती झोका, खेळती झोका, अंबा खेळती झोका, खेळती झोका, अंबा खेळती झोका. आई राजा राजा उद बोला, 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 आई राजा राजा उद बोला. आई हो पाऊड दिलेत घ्या की, जुनी पद्धत आहे. हा कसं हेतू निर्मळ असला की आधुनिक आधुनिक ऑनलाईन, मग त्यांनी तिथूनच करायचं, तरी मला मला वाटलं असेल काहीतरी. हा मग आता सगळं सुविधा आहे बरं का. मी तर म्हणतो बरं का देवा, येणाऱ्या ह्या पिढीचं ना तर काय करावं की बसल्या बसल्या असं केलं की पैसे गेले, असं केलं की पैसे आले, असंच होतं काय की वाटायले.
होणार होणार.
पण चांगलं झालंय, चांगलं झालं. ते एस टी बसेस मध्ये सुद्धा सगळीकडे आता ऑनलाईन झालेलं आहे, पैसे हरपायची चिंता नाही आणि कोणी बस दिशी मागायला हाय का म्हणायची वेळ बी नाही. पाचशे धन्यवाद. जुन्या काळातली एक पद्धत होती, जर गोंधळीने एखादा पाऊड दिला, बक्षीस दिलं तर त्यांच्या नावाचा गुणगान त्या गोंधळामध्ये गावच लागायचं. आणि आमचे सामना ढोल ताशा पथकाचे संभाजी माळी यांच्याकडून हा पाऊड आलाय, तर हा देवीच्या चरणी अर्पण केला पाहिजे म्हणून
या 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 येऊ
जा.
या इकडे या.
शकतात या. ऑनलाईन.